गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीतला गाळ काढण्याचं काम गेल्या चार दिवसांपासून युद्धपातळीवर सुरू होतं. गाळ काढत असताना वाळू न घेऊन जाता फक्त नदीतला गाळ काढावा या आश्वासनावर जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली होती. पण काही व्यक्तींनी तिथली काढलेली वाळू घेऊन गेल्यामुळं सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर हे काम थांबवण्याचे आदेश दिले. त्यामुळं नदीतला गाळ काढणार की पुन्हा थांबणार, ज्यांनी वाळू घेऊन गेले आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का, असा सवाल सध्या निर्माण झालाय. तहसीलदारांनी सध्या हे काम बंद केलंय. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीतून सध्या गाळ काढण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. आमदार राहुल प्रकाश आवाडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे नदीतला गाळ काढावा यासाठी पाठपुरावा केला होता. नदीचा गाळ काढला तर नदीची खोली वाढेल आणि पुराचा फटका शहराला बसणार नाही, याच अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी नदीतला गाळ काढण्यासाठी परवानगी दिली होती. गेल्या काही दिवसांपासून पंचगंगा नदीतला गाळ काढण्याचं काम सुरू करण्यात आलं होतं. गाळ न काढता नदी घाटावर वाळूचे ढीग काढून ठेवण्यात आले होते, पण रात्रीतच या वाळूचे ढीग गायब करण्यात आले आहेत. त्यामुळे नदीतला गाळ काढायचा की वाळू काढायची हे मात्र समजू शकलं नाही. याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी याची जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी आणि ऑनलाईन तक्रार केली. याची दखल घेऊन हे काम थांबवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांना दिले आहेत. तहसीलदारांनी पंचगंगा नदी घाटावर येऊन सर्व काम थांबवण्याचे आदेश दिले आणि नदीमधील जेसीबी डंपर काढून ठेवण्यात आले. काम बंद पडल्यानंतर नदीकाठावर शेतकरी आणि वाळू ठेकेदार यांनी मोठी गर्दी केली होती. नदीची खोली झाल्यानंतर नदी प्रवाहित राहील, पुराचा फटका नागरिकांना बसणार नाही, पण गाळ काढण्याऐवजी नदीतली वाळूच गायब होत असेल तर गाळ कसा काय काढला जाईल? नदीमध्ये गाळ एका साईडला असताना सुद्धा वाळूचे ढीग मात्र जेसीबीच्या साहाय्यानं काढण्यात येत होते आणि घेऊन जाण्यात येत होते. त्यामुळे हे काम थांबवण्यात आले. नदीकाठावर जेसीबी, डंपर, ट्रॅक्टर, ट्रॉली मोठ्या संख्येनं वाळू आणि गाळ काढण्यासाठी रांगेनं उभे होते. काम बंद पडल्यावर नदीकाठावर एकच गर्दी झाली होती. आता नदीचा गाळ काढणार की वाळू उचलून नेणार? नदीचा गाळ शेतकऱ्यांनी घ्यावा, पण महसूल प्रशासनानं इथं महसूल कर्मचारी ठेवून प्रत्येक गाळ घेऊन जाणाऱ्यांची रीतसर नोंद घेऊन पुढं द्यावी, पण इथं कोणतीही नोंद नसल्यामुळं हा गोंधळ उडालाय. वाळू माफिया हा गाळ घेऊन जात आहेत की नदीतली वाळू घेऊन जात आहेत हा खुलासा मात्र झालेला नाही. हे काम बंद पडल्यामुळं पुन्हा एकच खळबळ माजली आहे.
इचलकरंजी पंचगंगा शुद्धीकरणाच्या व खोली वाढवण्याच्या नावाखाली बेसुमार वाळू उपसा करू करून किमान करोडो रुपयाची वाळू या वेगवेगळ्या लोकांनी ट्रॅक्टर, ट्रॉली, आयवा व पोकलँड जे सी बी लावून चोरून नेल्या. कोणत्याही अधिकाऱ्याचं यांच्याकडे लक्ष नसून फक्त हा दिखावा असून याबाबत इचलकरंजी अप्पर तहसीलदार यांना फोनवरून कल्पना दिली व कलेक्टर साहेबांना सुद्धा या संदर्भात कल्पना दिलेली आहे. वेळोवेळी दिवसा रात्री वाळू उपसा करून करोड रुपयाची वाळू चोरून नेलेली आहे. यांच्यावर सर्वांच्यावर गौण खनिज अंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून तातडीने वाळू जप्त करण्यात यावी व नदी स्वच्छ करण्यासाठी गाळ हा हा फक्त शेतकऱ्यांसाठी द्यावा. वाळू माफिया येथे मोठ्या प्रमाणात दाखल झाले असून यांच्यावर कारवाई करावी व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.